नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर बघा, आज नवीन काहीतरी बनवणार आहे मी. तर आज इथं मी jwarichya pithapasun dose बनवला आहे. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि एक वाटी रवा घेतला आहे आणि त्यामध्ये एक वाटी दही टाकलं आहे. तर हे डोसे खूप पटकन आणि खूप साध्या पद्धतीने होतात. हे बनवण्यासाठी जास्त मेहनत पण लागत नाही आणि जास्त भांडे भांड्याचा पण वापर होत नाही. तर इथं बघा, ज्या भांड्यामध्ये मी ज्वारीचं पीठ आणि रवा आणि दही, थोडंसं मीठ हे घेतलं होतं, त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून या बॅटरला आपल्याला पूर्णपणे पातळ करून घ्यायचं आहे. तर हे सगळं मिश्रण आपल्याला एकत्रित करून घेतल्यानंतर याचं पूर्ण असं पातळ बॅटर बनवायचं आहे आपल्याला. आणि यासाठी आपल्याला एक दीड ग्लास पाणी लागतं, कारण हे डोसे आपल्याला एकदम कुरकुरीत असे बनवायचे आहेत, त्यामुळे याला जास्त पातळ बनवायचं आहे, घट्ट असं बनवायचं नाही आपल्याला. तर इथं बघा, त्यानंतर मी ज्या वाटीनं दही घेतलं होतं त्या वाटीला वाटीमध्येच पाणी टाकून त्या वाटीला धुवून यामध्ये ते पाणी ॲड केलं आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता यामध्ये मी कट केलेल्या भाज्या पण टाकणार आहे. तर इथं तुम्हाला कट केलेल्या भाज्या टाकायच्या असतील तर इथं तुम्ही टाकू शकता, नाही टाकायच्या तर नाही टाकलं तरी पण ह्या जरी पद्धतीने केलो तरी पण खूप छान ह्या पिठाचे डोसे बनतात. तर इथं मी भाज्या ॲड करणार आहे, कारण मुलांना टिफिनला वगैरे देण्यासाठी खूप छान असा हा पौष्टिक असा डोसा बनतो, त्यामुळं मी यामध्ये भाज्या वापरल्या आहे. तुम्हाला वापरायचं असेल तर वापरू शकता, नाही वापरलं तरी पण चालतं. आणि मी हे हा जो डोसा आहे तो माझ्या मुलांना टिफिनमध्येच बनवणार होते आणि मुलांना पण खूप आवडतो आणि मुलं असं पण भाज्या खायला नको म्हणतात, म्हणून त्यांना अशा प्रकारे डोशामध्ये किंवा याचे आप्पे पण तुम्ही बनवू शकता. हे जर बॅटर तुम्हाला असंच ठेवायचं असेल तर तुम्ही याचे आप्पे बनवू शकता. थोडासा यामध्ये सोडा किंवा इनो टाकायचा, नाही टाकलं तरी पण चालतं, जरी नसेल टाकायचं तर थोडंसं गरम करून तुम्ही तेल यामध्ये टाकून यापासून आप्पे पण बनवू शकता. तर इथं मला डोसाच बनवायचा होता म्हणून मी खूप असं पातळ याचं बॅ बॅटर बनवून घेतलं होतं आणि मुलं पण माझे खूप आवडीनं खातात अशा प्रकारचे डोसे बनवून दिल्यानंतर. तर यात याच पद्धतीने मी गव्हाच्या पिठाचे पण डोसे बनवत असते. तर ते पण एका दिवशी तुमच्यासोबत रेसिपी मी नक्की शेअर करीन. तर इथं बघा, मी ज्या काही भाज्या कट करून घेतल्या होत्या त्यामध्ये गाजर किसलेलं होतं, थोडीशी शिमला मिरची होती, त्यानंतर हिरवी मिरची, टोमॅटो आणि कांदा यामध्ये टाकला होता आणि दोन लसणाच्या पाकळ्या होत्या, तर ते आम्ही ते यामध्ये मी किसून टाकले होते. तर इथं बघा, किसून टाकलेल्या ज्या लसणाच्या पाकळ्या आहेत त्या काय होईल, मुलांच्या म्हणजे खातेवेळेस दाताखाली येणार नाहीत आणि मुलं म्हणजे आवडीनं खातील, कारण मुलांना लसूण जास्त आवडत नसतो, त्यामुळे ते तो लसूण किसून तर टाका, नाही तर बारीक वाटून मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून जरी टाकलो तरी पण चालतं.
इथं बघा हे बॅटर मी व्यवस्थित सगळं काही मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर मला पाणी थोडंसं आणखीन लागणार होतं, तर मी या यामध्ये आणखीन पाणी ॲड करून हे बघा या प्रकारचं मी इथं बॅटर बनवून घेतलं. तर इथं यामध्ये बॅटर असं बनवल्यानंतर इथं मी गॅसवर डोशाचा तवा ठेवला होता आणि त्याला थोडंसं तेल लावून ग्रीस करून नंतर ते सगळं काही साफ करून घेतलं होतं. आणि त्यानंतर मग यामध्ये मी छोट्या पळीने यामध्ये मी छोटे छोटेच आकाराचे डोसे बनवून घेतले. तर इथं तुमच्याकडे जो फोडणीचा पॅन असतो जो की साईडनं त्याचे म्हणजे कडा थोड्याशा वर असतात, तर त्यामध्ये पण तुम्ही तेल टाकून जरी बनवलं तरी पण खूप छान असे डोसे बनतात. हा डोसा मी डोशाच्याच तव्यावर बनवत होते म्हणून मला थोडासा छोटा छोटाच बनवायचा होता. तर इथं बघा पहिला डोसा खूप छान आणि मस्त असा झाला होता. तर इथं पूर्ण असा डोसा टाकायचा झाल्यानंतर थोडं थोडं यावर तेल टाकायचं, जेणेकरून डोसा हा पूर्णपणे छान असा क्रिस्पी होईल. म्हणून मी यावर थोडंसं तेल टाकलं आणि थोडा वेळ झाकून ठेवलं. झाकण काढून नंतर हा पूर्ण शिजल्या शिजला जातो, कारण यामध्ये भाज्या ॲड केल्यात आपण, तर भाज्या शिजण्यासाठी थोडंसं याला झाकून ठेवा आणि मग त्यानंतर थोडीशी वरली साईड सुकल्यासारखं वाटल्यानंतर मग हा डोसा पल पलटी करा. तर बघा किती छान आणि मस्त असा पाठीमागच्या साईडनं डोसा शेकला गेला आहे. तर ह्या भाज्या ज्या आहेत त्या तुम्ही थोड्याशा तेलामध्ये परतून जरी टाकल्या तरी पण चालतं, पण मला जास्त म्हणजे वेळ नव्हता म्हणून मी त्यामुळे प डायरेक्टच भाज्या टाकून हा डोसा बनवून दिला, कारण मला मुलांच्या टिफिनसाठी बनवायचा होता आणि स्कूल सकाळी लवकर असते मुलांची, त्यामुळे पटकन असं हा जो डोसा आहे तो मी बनवून दिला होता. तर इथं तुम्ही थोड्याशा तेलामध्ये सगळ्या काही भाज्या परतायचं आणि त्यानंतर मग हे जे ज्वारीच्या पिठाचं बॅटर आहे त्यामध्ये हे जे भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत त्या ॲड ॲड करायच्या आणि मग नंतर याचे डोसे बनवायचे. तर बघा इथं त्यानंतर मी दुसरा पण असाच बनवून घेतला, हा पण खूप छान झाला होता. आणि काय करायचं, डोसा टाकल्यानंतर थोडा वेळ झाकून ठेवायचं आणि मग त्यानंतर थोडी वरली साईड सुकल्यानंतर मग पलटी करायचं, कारण थोडंसं म्हणजे आपल्याला समजतं की डोसा खालच्या साईडनं व्यवस्थित असा शिजला आहे किंवा भाजला आहे, तर त्यावेळेसच आपल्याला हा डोसा पलटी करायचा. तर एकदम छान आणि हेल्दी असा हा सकाळच्या नाश्त्यामध्ये तुम्ही हा डोसा बनवू शकता, खूप छान आहे आणि आणि सकाळच्या घाईमध्ये पटकन होणारा हा नाश्ता आहे. तर एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. तर इथं बघा त्यानंतर सगळे काही डोसे मी याच प्रकारे बनवून घेतले. तर यापेक्षा जर तुम्हाला क्रिस्पी पाहिजे असेल तर यापेक्षा तुम्ही थोडंसं पातळ आणखीन याचं बॅटर बनवू शकता, मग आणखीन थोडा तो क्रिस्पी आणि एकदम पेपर डोसा जो असतो आपल्या तांदळाचा त्याप्रमाणेच हा डोसा होतो. तर इथं मी मुलांच्या टिफिनमध्ये देणार होत होते म्हणून मी हा काही डोसा इतका म्हणजे क्रिस्पी आणि कडक पण बनवला नाही, कारण मुलांना डब्यामध्ये ना हा डोसा व्यवस्थित असा पॅक करता येतो म्हणून मी हा डोसा सॉफ्टच बनवला आहे.
तर खूप छान आणि मस्त हेल्दी अशी ही रेसिपी आहे. तर एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. आणि सकाळी सगळ्यांना घाई असते आणि ह्या अशा घाईमध्ये हा नाश्ता खूप इन्स्टंट असा होतो. आणि सकाळीच काही तर आपण संध्याकाळी इव्हिनिंगच्या नाश्त्याला पण हा डोसा बनवू शकतो. आणि चहा घेण्याच्या ऐवजी तुम्ही असे डोसे बनवून जर खाल्लेत तर खूप छान आणि मस्त असा हा नाश्ता आहे. संध्याकाळी पण आणि सकाळी पण तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा हा नाश्ता बनवू शकतो. आणि प्रत्येकजण म्हणजे घरी असतं असं नाहीच, काही जणी म्हणजे काही महिला ज्या असतात ते जॉबसाठी पण बाहेर जातात, त्यांना पण घाई असते. त्यावेळेस त्यांनी हे असे डोसे बनवून यासोबत थोडीशी चटणी बनवा, नाहीतर मग तुम्ही सॉससोबत पण हे डोसे खाऊ शकता. तर त्यांनी असं डोसे बनवून जरी त्यांच्या टिफिनमध्ये घेऊन गेले तर खूप छान आणि मस्त हा पण पोटभरीचा असा नाश्ता होऊन जातो. तर एक वेळेस नक्की ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हा पण मला कमेंट्समध्ये सांगा. आणि मी बनवलेली ही डोश्याची रेसिपी तुम्हाला आवडली का नाही हे पण मला सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यावर बेल आयकन क्लिक करायला पण विसरू नका, कारण मी जे असे रेसिपीचे व्हिडिओ किंवा माझे ब्लॉगचे व्हिडिओ पण येतात, त्यानंतर देवांच्या पूजेविषयीची माहिती, त्यानंतर आपले जे महाराष्ट्रामध्ये सण होतात त्याबद्दलची माहिती, याबद्दल भरपूर सारे मी व्हिडिओ अपलोड केले आहेत. तर एक वेळेस माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओ बघत जावा आणि हा पण व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर बघा बाकी सगळे काही मी डोसे बनवून एका प्लेटमध्ये घेतले आणि असा सॉस घेतला होता, तर तुम्ही इथे चटणी पण बनवू शकता. तर असे होते हे ज्वारीच्या पिठापासून इन्स्टंट असे तयार होणारे डोसे. तर कसे वाटले नक्की सांगा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल पण तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार आणि धन्यवाद. तर भेटूया अशा छोट्या छोट्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.